जो निर्णय दिलाय तो तुम्ही जसा ऐकलाय तसं मी ऐकलोय.
विधानसभा अध्यक्ष.
तसे मला काही घेणं देणं नाही, मी माझ्यापुरतं बोलत असतो. कशा करता बाबा? आम्ही कधी अभिनंदन करायचं ते माझं मी ठरवीन ना, तुम्ही कशाला मला सांगताय? स्पष्ट सांगतो, तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका.
दादा, काल राज्यात एक मोठा निर्णय झाला आहे.
हा,
राज्यात काल एक मोठा निर्णय झाला आहे, राजकीय निर्णय, किंवा विधानसभा अध्यक्षांनी अपात्रतेचा आमदारांच्या संदर्भातला निर्णय दिला. तुमची त्याच्यावरती प्रतिक्रिया आलेली नव्हती.
काय प्रतिक्रिया त्याच्या?
तुमची आपली काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावरती? विधानसभा अध्यक्षांनी
जो निर्णय दिलाय तो तुम्ही जसा ऐकलाय तसं मी ऐकलोय.
तुम्हाला काय वाटतंय, निर्णय योग्य आहे, अयोग्य आहे?
काय नाही, जे न्यायाधीश असतात, ज्यांच्याकडे निर्णय घेण्याची क्षमता असते, त्यांचा दिलेला निर्णय हा आपण योग्य समजतो.
अनेकांचं इंटरप्रिटेशन होतं शरद पवारांचं की सर्वोच्च
मला बाकीच्यांचं काय इंटरफेशन होतं त्याचे मला काही घेणं देणं नाही, मी माझ्यापुरतं बोलत असतो. कशा करता बाबा? अहो, आमचं सरकारच चाललेलं आहे तर अभिनंदन करा आणि अमकं करा, काय कारण आहे?
निकाल दिलाय, म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी असं काय अपात्र पण ठरवलं नाही.
अहो, सरकार तर चालूच आहे, त्याच्यामुळं आम्ही कधी अभिनंदन करायचं ते माझं मी ठरवीन ना, तुम्ही कशाला मला सांगताय फुकटचे?
दादा, तुमची याचिका स्पीकर समोर आहे.
मला पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट सांगतो, तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. मला जे वाटतं ते मी बोलत असतो. आत्ता मी फक्त आणि फक्त तुम्ही दुपारपासून इथं थांबला होता, मला माझ्या कोणी सांगितलं की पत्रकार मित्र थांबलेले आहेत, मी गाडीत बसून निघालेलो होतो, कारण मला मुंबईला लगेच जायचं आहे. उद्या सकाळी 8 वाजता का 8:30 वाजता CM साहेबांचा टेक ऑफ आहे. मी देवेंद्रजी त्याच विमानामध्ये आहे. आता तुम्ही प्रत्येक आपल्याला इतक्यादा, म्हणजे माझा स्वभाव स्ट्रेट फॉरवर्ड आहे, इतक्यादा तुम्ही XYZचं नाव घेता आणि म्हणता ते असं असं म्हणले, ते तसं म्हणले, मला काय घेणं देणं आहे? त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे, मी माझी मतं तुम्हाला सांगायला बसलो आहे. मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून जे काम करतोय त्या कामाच्या संदर्भामध्ये माहिती द्यायला तुम्हाला बसलोय.